नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी कुरकुरीत आणि तेवढीच हेल्दी अशी एक वडी बनवलेली आहे. तर सध्या पावसाचा सीझन चालू आहे, यामध्ये गरमागरम चहासोबत आपल्याला संध्याकाळच्या वेळेला असं काहीतरी कुरकुरीत आणि खमंग घरी बनवलेलं खायला मिळाल्यावर कोणाला आवडणार नाही. यासाठीच आज मी मस्त अशी हेल्दी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनायलाही खूप छान आहे आणि खायलाही तेवढीच खमंग आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी एक चमचा भरून जिरं घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे, थोडंसं कोथिंबीर सोबत हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण थोडंसं आपल्याला जास्त घ्यायचं आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता मी इथं पीठं घेतलेले आहेत. तर ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ म्हणजे बेसन आहे. तर हे कुठलंही प्रमाण नाही याला, मी हे अंदाजेच आपलं एक एक मूठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला जे आपण आता मसाला पाहिला तो मी अशा पद्धतीने मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, तर तो घालायचा आहे. तर तिखट तुम्ही किती खाताय यानुसार तुम्ही हिरवी मिरची यामध्ये घाला, पण ही वडी जी आहे ती थोडीशी तिखट खमंग छान लागते, म्हणून मी यामध्ये मिरची जी आहे ती थोडी जास्त घातली. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर मी इथं घातलेलं आहे मीठ घातलंय, तर चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. सोबतच थोडीशी यामध्ये मी धनिया पावडर घातलेली आहे, एक अर्धा चमचा. तर सर्व मसाले आपल्याला इथेच घालून घ्यायचेत, म्हणून इथं मसाले मी घालते आता. तर घालायचे हळद पावडर आणि लाल तिखट. लाल तिखटाने चव छान येते आणि रंगही छान येतो, म्हणून थोडंसं लाल तिखट जरूर घालायचे. तिखटासाठी आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, फक्त रंग छान येण्यासाठी आपण लाल तिखट घातले. यासोबतच दोन चमचे मी तीळ घातलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला जो आपला सिक्रेट पदार्थ आहे ज्याची आपण वडी बनवणार आहोत, तर तो तो म्हणजे हे शेवग्याच्या पानं आहेत ही, याची भाजी बनवली जाते, पराठे बनवले जातात. तर हे खाण्यासाठी खूप हेल्दी आहे, डायबिटीजसाठी तर हे अजून हेल्दी आहे, हे खाल्लं जातं. म्हणून अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपण याला या भाजीला खाल्लं पाहिजे. तर ही भाजी जी आहे ती अशा अशा पद्धतीने मी दोन मूठ भरून घेतलेली आहे. या भाजीला मी अगोदर स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे, त्यानंतर ही भाजी मी वापरलेली आहे. तर एकदम कुठेही आपल्याकडे शेवग्याचं झाड असेल त्याची पानं तोडून आपण हे असं वापरू शकतो. शेवग्याच्या शेंगाची आमटी आपण बनवतो, त्यासोबत पानाची ही पालेभाजी बनवली जाते मेथीच्या भाजीसारखी, पण आज मी अशा पद्धतीने खमंग असा याचा पदार्थ बनवणार आहे. तर इथं आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचे. तर सुरुवातीला हलकंसं मिक्स करायचं आहे, कारण भाजी धुतलेली असते आपण, त्याचाही थोडासा ओलावा असतो आणि शेवटी ही हिरवी भाजी आहे त्यामुळे स्वतःचं पाणीही यामध्ये असतंच. तर त्यासाठी पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे आणि घट्ट अशा स्वरूपाचं हे पीठ मळायचं आहे. पातळ मळायचं नाही जास्त, त्यामुळे आपली वडी जी आहे ती खमंग आणि खुसखुशीत होणार नाही.
तर अशा पद्धतीचा घट्ट गोळा पिठाचा या मळून घ्यायचा आहे आणि पीठ मळून झाल्यानंतर दोन मिनिट थोडं हाताने आपल्याला असं याला मळत राहायचं आहे. यामुळे काय होतं, आपली भाजी जी आहे ती आपण चिरलेली नाही आहे, कारण त्याचे पानं जे असतात ते छोटे छोटे असतात, त्यामुळे ते चिरता येत नाहीत. म्हणून अशा पद्धतीने थोडंसं दोन मिनिट मळत जायचं आहे, म्हणजे ती भाजी जी आहे ती हलकीशी नरम होते. तर आता पीठ मळून झालेलं आहे. तर आता या याची आपल्याला वडी बनवायची आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण याची कुठल्याही प्रकारची वडी बनवू शकतो, आकार याला कुठलाही देऊ शकतो आपण. तर मी इथं अशा पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे केलेले आहेत. तर आपण ही थापून म्हणजे गोल आपण भाकरी जशी थापतो तसं हातावरती थापून तशा पद्धतीने बनवू शकतो. पण आज मी याचे रोल बनवणार आहेत, कारण मला तसं सोपं वाटलं फ्राय करण्यासाठी तेही आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी त्याला, म्हणून मी अशा पद्धतीने केलंय. तुम्हाला जसं सोपं जाईल तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर पाहू शकता इथं मी याचे अशा पद्धतीने गोळे बनवून घेतलेले आहेत आणि त्याचे मी आता रोल बनवत आहेत. तर सर्व हे जे गोळे आहेत त्याचे मी इथं रोल बनवून घेते. खूप मोठे मोठेही तुम्ही गोळे बनवू नका, कारण आपल्या ह्या वडीला या पिठाला आपल्याला वाफवून घ्यायचंय. तर आतपर्यंत ही वडी जी आहे ती आपली छान वाफली पाहिजे, म्हणून खूप मोठे गोळे बनवू नका. सर्वसाधारण थोड्या छोट्या साईजमध्ये अशा पद्धतीनेच बनवून घ्या, मीडियम साईजमध्ये. तर इथं माझे सर्व गोळे जे आहेत ते बनवून अशा पद्धतीचे रोल मी बनवून घेतलेले आहेत. तर आता या रोलला आपल्याला गार्निशिंग करण्यासाठी इथं मी थोडेसे तीळ घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल वेळ तीळ असतील तर जरूर करा, नसतील तर नाही केलं तरीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने हा रोल जो आहे तो या तिळामध्ये अशा घोळवून घ्यायचा आहे आणि हाताने अशा पद्धतीने थोडासा थोपटून घ्यायचा आहे. म्हणजे हे तीळ जे आहेत आपले ते पडत नाहीत जेव्हा आपण वाफवतो किंवा वडी आपण फ्राय करतो तेव्हा हे तीळ निघत नाहीत, म्हणून अशा पद्धतीने हलकंसं हाताने त्याला आपल्याला थोपटून घ्यायचं आहे. तर आता ही वडी आपली वाफवण्यासाठी तयार आहे. तर तेल लावलेल्या चाळणीमध्ये मी अशा पद्धतीने सर्व रोल जे आहेत ते करून ठेवलेले आहेत. तर हे रोल आता आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे. तर ही चाळणी आता मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं अगोदरच, तर यावरती आपली रोलची चाळणी ठेवून द्यायचे आणि दहा ते बारा मिनिट हे आपल्याला छान असं वाफवून, तर हाय टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे गॅसची आपल्याला. आणि त्याच्यावरती ही आपली जी रोल केलेली आहे वडीची, ती वडी जी आहे ती छान अशी वाफवून घ्यायची, म्हणजे आपली वडी आतपर्यंत शिजली जाते. आणि एक दहा बारा मिनिटांनंतर आपल्याला हे चेक करायचं आहे, नंतर वरचं झाकण काढायचं आहे, याचं जे ताट ठेवलेलं असतं आपण ते. तर इथं पाहू शकता छान अशा आपले हे जे रोल आहेत ते फुलून आलेले आहेत. थोडेसे क्रॅक होतात, हे चिरा जातात हलक्या हलक्या, याच्यावरून आपण समजून जायचे की आपलं जे पीठ आहे ते छान असं शिजलेलं आहे आतपर्यंत हे छान.
तर हे बाजूला काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. वडी याची गरम गरम कट करायची नाही, ती व्यवस्थित कट होत नाही, तुटते, म्हणून कधीही अगोदर हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि नंतर मग कट करायचं. तर पाहू शकता अशा पद्धतीने या पिठाला चिरा गेलेल्या होत्या, म्हणजे आपले रोल जे होते ते छान असे वाफवून निघलेले होते. तर एवढं आमच्या फॅमिलीला जास्त होतं, एक वेळेला एवढ्या वड्या संपणार नाहीत, म्हणून हे आपण असं स्टोअर करून नंतर हे खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे मी डब्यामध्ये काढून ठेवते बाजूला आणि याला झाकण लावून आपण हा डब्बा फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये ठेवू शकतो आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण एक दोन किती रोल आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने घेऊन कट करून फ्राय करून आपण नंतर हे खाऊ शकतो. तर आता या बाकीचे जे रोल राहिलेले आहेत त्याच्यात आपण वड्या कट करून घेऊयात. त्यासाठी मी इथं एका प्लेटमध्ये याला काढून घेते आणि याच्या वड्या ज्या आहेत आपल्याला त्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्यात. तर तुम्हाला पाहिजे तशा कट करा, खूप बारीक करू नका किंवा खूप जाड करू नका, कारण या छान अशा कुरकुरीत झाल्या पाहिजेत. त्यासाठी मीडियम साईजमध्ये एकसारख्या सर्व वड्या ज्या आहेत त्या आपल्याला याच्या कट करून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने आपल्या पौष्टिक वड्या ज्या आहेत त्या तयार आहेत. आपण अशाच या खाऊ शकतो किंवा फ्राय करून खाऊ शकतो. तर पाहू शकता खूप मस्त, कोणालाच कळणार नाही ही वडी कशाची बनवली आहे. कोथिंबीर वडीही नाही, आळुवडीही नाही, आळुवडीसारखी दिसते पण खाण्यासाठी ही खूप पौष्टिक आहे आणि यासोबतच आपल्याला खमंग आणि पौष्टिक खायला मिळतं, यासाठी आज मी ही वडी बनवली आहे. तर चला लगेच आपण फ्राय करूयात. तर इथं एका पॅनमध्ये मी जरासं तेल घातलंय, याला आपल्याला डीप फ्राय करायचं नाहीये, त्या हिशोबानेच आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे शालो फ्राय करून घेते मी, त्यासाठी तेल घातलंय. तेल व्यवस्थित आपलं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर यामध्ये सर्व वड्या ज्या आहेत त्या आपल्याला इथं ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथं अशा पद्धतीने मी सर्व वड्या ठेवल्यात. एक तीन ते चार मिनिट हे आपल्याला दोन्ही बाजूनी छान अशा खरपूस अशा तळून घ्यायच्यात किंवा भाजून घ्यायच्यात बोलू शकतो आपण याला. तर सर्व वड्या ठेवल्याच्या नंतर एका बाजूने याला आपल्याला व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग अशा पद्धतीने सर्व वड्या ज्या आहेत आपल्या त्या पलटून घ्यायच्यात. दोन दोन मिनिटाला या अशा पद्धतीने चेक करत राहायचं आहे आणि पलटत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी या छान अशा खरपूस आपल्या तळून निघतात. खूप छान खुसखुशीत होतात, चविष्ट लागतात. चहासोबत खाण्यासाठी किंवा आपण जेवणामध्ये असंच खाण्यासाठी, टिफिनमध्ये नेण्यासाठी, पिकनिकला जाताना आपण हे अशा बनवू शकतो. तर खूप छान हेल्दी आहेत. हे शेवग्याची भाजी तर आपल्याला हमेशा उपलब्ध असतेच, कुठेही मिळते. घराच्या बाजूला अंगणात आपल्या शेवग्याचं झाड असेल त्याचीही आपण घेऊ शकतो किंवा शहरी भागामध्ये तर आम्हाला अशा पद्धतीने विकतच घ्यावं लागतं. हे मी पण विकतच आणलेले आहे. तर अशा पद्धतीने मस्त आपल्या कुरकुरीत वड्या भाजून तयार आहेत. तर पाहू शकता कोणालाही ओळखायला येणार नाही की हे आळुवडी नाही आहे असं हे. तर अशा पद्धतीने शेवग्याच्या भाजीची वडी जी आहे ती खूप मस्त बनून माझी तयार आहे. तर काढून आपल्याला टिश्यूवरती ठेवायचं आहे, कारण थोडंसं तेल याचं एक्स्ट्रा थोडंसं निघतं, म्हणून कधीही वडी बनवल्याच्या नंतर कुठलीही वडी अशी टिश्यूवरती काढून घ्यायची आणि नंतर मस्त गरमागरम चहासोबत सर्व करायची. तर आम्ही तर ही संध्याकाळच्या वेळेला चहासोबत खाण्यासाठीच बनवली होती. तर मस्त बाहेर पाऊस पडत होता, गरमागरम चहा होता, त्यासोबत अशी वडी होती.
तर तुम्हीही जरूर बनवून पहा, तुमची वडी कशी बनते, तुम्हाला आवडते का नाही हे मला कमेंट नक्की करा. तीळ लावलेले आहेत, खूप छान दिसतात. तर अशा पद्धतीने आपली खमंग पौष्टिक खुसखुशीत अशी वडी तयार आहे. तर चला, आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.